नमस्कार मित्रांनो, मी आज त्या तरुणाची गोष्ट सांगणार आहे. तो तरुण साधा आणि सरळ असतो, पण तो तरुण सगळ्या लोक अख्ख्या गावातल्या लोकांबरोबर चांगला वागत असतो, पण तरी पण लोक मात्र त्याच्याबरोबर वाईट वागत असतात. त्याच्याविषयी नको नको ते बोलत असतात, अमुके तमुके. या गोष्टीची मात्र त्याला राग यायला लागतो आणि तो मनास मनात विचार करतो, मी लोकांना इतका चांगला बोलतो, सगळ्यांशी सज्जनासारखं वागतो, तरीसुद्धा लोक मला नाव ठेवतात, वाईट बोलतात. तर या बोलण्याच्या त्याला राग यायला लागतो आणि तो असं मनाला ठरवतो की मी पण यांच्याबरोबर वाईट वागावं का. पण असा विचार येत असतो त्यावेळेस चला एक आठवण येते की आपण या प्रश्नाचं उत्तर शोधूया. शेवटी हे लोक मला वाईट का बोलतात, मी इतका चांगला वागूनसुद्धा. तर त्याने त्याच्या गावाच्या बाहेर एक साधू महाराजाची झोपडी होती, तिथे जाण्याचा निर्णय घेतो आणि त्याच्यासमोर त्याची समस्या मांडण्याचा ठरवतो. ठरल्याप्रमाणे तो साधू महाराजाकडे जातो आणि त्या साधू महाराजाकडे गेल्यानंतर त्यांनी त्याचे जे दुखणं होतं, प्रश्न होता ते मांडले. साधू महाराजांनी त्याची पूर्ण कथा ऐकल्यानंतर मात्र त्यावर काही न बोलता त्याने स्वतःजवळची एक अंगठी काढून त्याला दिली आणि त्याला म्हटले, बेटा ही अंगठी तू घेऊन जा आणि गावातल्या व्यापाऱ्याकडे किंवा सोनाराकडे, जवारीकडे किंवा तुला जे योग्य वाटेल या अंगठीची किंमत देऊ शकेल अशा व्यक्तीकडे जाऊन भेट, त्याची किंमत काय ते जाणून घे, पण एक लक्षात ठेव, काही केल्या तरी विकू नको. हे ऐकल्यानंतर तरुणाला मात्र मोठं आश्चर्य वाटलं, कारण प्रश्न आणि उत्तर याचा ताळमेळ कुठेही बसत नव्हता. त्यामुळं तो विचार करतच त्या झोपडीतून साधूच्या झोपडीतून निघाला. निघत असताना मात्र तो आता ब अंगठी घेतली जाय तरी थोडं साधू महाराज म्हणतोय तर एकदा विचार करून सगळ्यांकडे जाऊन यावं असं तो मनाशी ठरवतो आणि रोज एका व्यक्तीकडे जायला चालू करतो. पहिल्यांदा तो व्यापाऱ्याकडे जातो, व्यापारी त्याला एक हजारची किंमत जातो. तर दुसऱ्या व्यापाऱ्याकडे जातो, दुसरा व्यापारी मात्र पाच हजार म्हणतो. मग त्याने ठरवलं की आता सोनाराकडे जाऊ. सोनाराकडे गेल्यानंतर सोनार त्या अंगठीची किंमत एक लाख सांगतो. हे ऐकल्यानंतर मात्र अचंबित झाला. मग तो म्हणतो विकत नाही. तर तो त्याच्यानंतर जवारीकडे जातो. जवारी हा रत्नपारखी असतो. तो त्याच्या त्या अंगठीकडे बराच वेळ पाहतो, निरीक्षण करतो आणि सगळे पूर्ण निरीक्षण केल्यानंतर तो म्हणतो, मी जर माझी दुकान, शेती, जमीन आणि हा घर विकला तरी या अंगठीची किंमत होणार नाही, हे काही करून तू मला ही अंगठी विक, असं तो त्या तरुणाला म्हणतो. हे ऐकल्यानंतर तरुण मात्र आता पूर्णपणे बांबवून गेला. म्हणलं हे काय प्रकार चालू आहे, त्याला काही समजत नाही. ती अंगठी वापस न विकता आणि तो सरळ साधूकडे जातो. साधूला सगळं वृत्तांत सांगतो की मी कसा कसा प्रत्येकाकडे गेलो आणि प्रत्येकाने वेगवेगळी किंमत सांगितली, अंगठी मात्र एकच आहे. तर साधू महाराज मोठे हसून त्याला म्हणतात की बेटा, हेच तुझ्या बाबतीत घडतंय. प्रत्येकजण स्वतःच्या कुवतीनुसार तुझी किंमत आणि तुझी योग्यता सांगतायत, त्यामुळे तू निराश होऊ नको. जो रत्नपारखी होता त्या माणसाने मात्र त्याची योग्य किंमत केली आणि त्याचं योग्य मूल्यांकन केलं.
तुझंही तसंच आहे. तू काही केलं तुझं चांगुलपणा सोडू नको, तू तुझ्या मागे नेहमी सत्य उभं राहील. हे ऐकल्यानंतर तरुण मात्र थोडंसं शांत झाला आणि त्याच्या जसं काही त्याच्या त्याच्या त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तर मित्रांनो, कधी पण कोणताही प्रवास करताना आयुष्याचा असो किंवा दुसरा कोणतीही असो, चांगुलपणा सोडू नका. जसं आपण प्र एखादा व्यक्ती प्रवास करतो तर पायाने जर करत असेल तो प्रवास करतो, जर हृदयाने करत असेल तर तो यात्रा करतो, आणि भान अर्पून जर प्रवास करत असेल तर तो वारकरी असतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. याकरता काही लोक कामापुरतं मामा बनवतात. जसं की काही काम झालं, काम होतं तो अमुक व्यक्ती फार छान असतो आणि काम सरल्यानंतर कोण कुठला काही विचारत नाही. पण मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं चांगुलपणाचे फायदे, तसंच यातही सांगतोय की काम होतं प्रत्येकजण तुम्हाला चांगला चांगला म्हणतील आणि काम झाल्यानंतर कोण कुठला काही भाव देत नाही. सध्या तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर एखाद्याला तुम्ही पैसे दिले, उसने दिले असेल, जर पैसे येऊस तर तो माणूस तुम्हाला चांगला म्हणत असतो आणि एकदा पैसे गेल्यानंतर मात्र तो तुमचे फोनसुद्धा रिसीव्ह करत नाही. तर मित्रांनो, तरीसुद्धा तुम्ही चांगुलपणा सोडू नका, कारण चांगुल जो व्यक्ती चांगला असतो त्याच्या मागे सत्य उभा असतो.